श्री शकुंत आपटे आपल्यासाठी दोन शब्द सांगणार आहेत. जोरदार टाळ्या होत राहायला पाहिजे, प्रत्येक जण उभं राहिलं की टाळी व्हायलाच पाहिजे.
हॅलो, नमस्कार. मी काही 2 मिनटं बोलणार नाही. तुमच्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार, तुम्ही सगळे इथे आलात. हा जो प्रयत्न आत्ता आपण करतोय त्याच्या मागचं विशिष्ट कारण आहे. आपण अनेक वर्षापासून 2-2 पिढ्या, 3-3 पिढ्या ह्या शहरात राहतोय. मी चांदखेडाला पण म्हटलं, तसंच मी गांधीनगरला सुद्धा बोललो. आपली ओळख काय? तुम्हाला ना मला मराठी माणूस म्हणून कोण ओळखतं इकडे? कोण ओळखतं का? आपल्याला आत्तापर्यंत सगळ्यांनी टेकन फॉर ग्रांटेड घेतलेलं आहे की मराठी समाज हा आमच्याबरोबरच आहे. त्याचं कारण असं आहे की आपण मराठी समाज एकत्र आहोत, एक आहोत <clears throat> असं कधी दाखवायचा आपण प्रयत्न केलेला नाही, ज्याला आपण शक्ती प्रदर्शन करतो. हे सगळं करून फायदा काय? काय मिळणार आपल्याला? मला तिकीट हवी आहे का? मंगळवेढेकरला तिकीट हवी आहे का? आम्हाला तिकीट नको आहे, आम्हाला राजनीतीत पुढं जायचं नाही. पण आता आम्ही सगळे 60-65 झालो. <clears throat> येणाऱ्या पिढीकडे मागे वळून आपण बघायला तर पाहिजे की उद्या उठून माझा जो मुलगा आहे किंवा माझी मागची पिढी, पुढची पिढी आहे, त्यांना तरी काहीतरी ह्या शहरात राहून किंवा ह्या राज्यात राहून त्यांना काहीतरी तर वेटेज मिळालं पाहिजे. आत्तापर्यंत मराठी माणसांना एकत्र आणायचा असा विचारसुद्धा करत नव्हतो, पण ह्या 3-4 मीटिंगनंतर माझा विश्वास वाढला आहे की आपण ठरवलं तर नक्की एकत्र येऊ शकतो. सर्वात मोठं म्हणजे आपल्या समाजाला गरज आहे, समाज इथं उभा करायचा आहे, समाजासाठी आपली आवश्यकता आहे. शक्य आहे की आपल्याला वैयक्तिक काहीतरी सरकारचं काम पडलं किंवा समाजाला सरकारचं काम पडलं किंवा आपल्याला काही आपल्या गरजा आहेत, रोड आहे, रस्ता आहे, लाईट आहे, आपल्याला हॉस्पिटल मिळत नाही, जे काय आपल्या व्यवस्था आहेत त्या व्यवस्थासाठी आपण जेव्हा धडपड करतो तेव्हा आपलं कोणीतरी ऐकायला तर पाहिजे. कधी ऐकणार? जेव्हा तुमची ताकद असेल तरच ऐकणार. हे तुम्ही लिहून घ्या आणि प्लीज एक लक्षात घ्या, महाराष्ट्राच्या बाहेर हे लिहिलंय ना, माय मराठी आम्ही मराठी. इथे मी इकडचा आहे, मी तिकडचा आहे, मी असा आहे, मी तसा आहे, त्या भानगडी सगळ्या महाराष्ट्रात करायच्या. महाराष्ट्राच्या बाहेर हा मराठी भाषी आहे, त्याच्या पाठीशी आपण उभं राहायला पाहिजे. हा एक मंत्र आपण सगळ्यांनी घेतला पाहिजे. मला एक महिन्यापूर्वी कळलं की गांधीनगरमध्ये महाराष्ट्र समाज आहे. कोणाला माहिती आहे गांधीनगरमध्ये महाराष्ट्र समाज आहे? आणि त्यांचं भवन आहे माहिती आहे तुम्हाला?
आम्ही पाहिलं आत्ता.
750 लोकांचा AC banquet hall, असे दोन, खाली एक्झिबिशन करता येईल एवढा एक मोठा हॉल, 8-10 हजार स्क्वेअर फीटचे 3 हॉल, 24 AC rooms आणि सिद्धिविनायकाचं मंदिर. किती संख्या आहे माहिती आहे का महाराष्ट्र समाज किती लोक आहेत? विचारे साहेब आले तिकडे, फक्त 1500 लोकांचा त्यांचा ग्रुप आहे. 8.5 कोटी रुपये त्यांनी एकत्र करून आज ती वास्तू 4-5 वर्षात बांधली. म्हणजे जर आपण ठरवलं तर आपण करू शकतो. मी आवर्जून सांगेन तुम्हाला सगळ्यांना, एकदा जा. रेस्टॉरंट पण आहे, रेस्टॉरंटमध्ये मराठी जेवण मिळत नाही पण रेस्टॉरंट आहे, बँक्वेट हॉल आहे, 24 लोक, 24 रूम्स आहेत आणि एक 5 स्टार फॅसिलिटी असल्यासारखं एकदम नीट नाटकं मस्त ते मेंटेन केलेली वास्तू आहे. मी विचारे साहेबांना धन्यवाद देतो आज या सगळ्यांसमोर की त्यांनी एक आदर्श ठेवला आपल्यासमोर. विचारे साहेब, त्यांना लोक वेडी म्हणायची, अहो काय चाललंय तुमचं, आपल्याकडे पैसा आहे का? मंदिर बांधायला घेतलं तेव्हा 1 लाख रुपये सुद्धा नव्हते.
देऊळ झालं, वास्तू झाली, सगळं झालं. लोकांना आज बघून असं खरं वाटतंय की अरे खरंच एवढी मोठी वास्तू जर ठरवलं तर कशी उभी करता येते. मी मुद्दाम तुम्हाला का सांगितलं, जर महाराष्ट्र समाज गांधीनगर एवढा छोटा समाज, छोटी संख्येवाला समाज, सरकारी नोकरी, थोडेसे बिझनेसमॅन एवढे असल्यानंतर सुद्धा जर एवढ्या मोठ्या प्रमाणात वास्तू उभी करू शकतात, तर तुम्ही आणि आम्ही अहमदाबादला करू शकतो की नाही करू शकत? तुमच्या आणि माझ्या मुलाच्या लग्नासाठी, तुमच्या आणि माझ्या मुलाच्या लग्नासाठी आपण कितीतरी पैसे खर्च करतो. राहायला जागा नाही, आपला स्वतःचा मालकीचा हॉल नाही, अनेक गोष्टी आहेत आपल्याकडे नाहीत. तुम्हाला आश्चर्य वाटेल, MSM नावाची शाळा, मराठी मीडियमची शाळा बंद पडण्याच्या मार्गावर आहे. आपल्यासाठी दुर्दैव आहे, पण ही वास्तविकता आहे. हे सगळं कधी घडतंय? कारण की आपण मराठी सोडून बाकी सगळ्यात राहिलो, मराठी माणसाला मदत करण्याचं सोडून बाकी ठिकाणी राहिलो. पण गेल्या ह्या 15 दिवसानंतर, याच्या आधी आम्ही अमित बेन आम्ही महाराष्ट्र समाजाला 100 वर्ष पूर्ण झाली, अनेक लोक याच्यातली त्या कार्यक्रमाला उपस्थित असतील. मी त्यांना म्हटलं 100 वर्ष पूर्ण झाले, तुम्ही याल का कार्यक्रमाला? तो म्हणाला यार काय फेकतो, 100 वर्ष एका संस्थेला? हो, आणि माझ्याकडे डॉक्युमेंटेड एव्हिडन्सेस आहेत. या स्थळी स्थापना झाली तेव्हाची कार्यकारिणी, तेव्हाचे फोटो, दरवर्षी 1924, 25, 26, 28 असे आत्ता 2023 पर्यंतची नामावली, यादी, फोटो हे सगळं महाराष्ट्र समाज भद्रेकडे आहे. विचार करा तुम्ही, 100 वर्ष जुनी संस्था एक आपल्याकडे ऑलरेडी आहे. तेव्हा तो म्हणाला असं जर असेल तर मी अर्धा तास नक्की येईन. आणि त्यांनी मला दुसरा प्रश्न विचारला, संख्या तसे ना? <laughs> पण खरंच झाली संख्या, लोकांनी भरभरून मान दिलं त्यावेळेला आणि संख्या झाली. अमित भाई आले. तो जो कार्यक्रम झाला त्या कार्यक्रम झाल्यानंतर मला महाराष्ट्राच्या लोकांनी फोन आला की अरे काय, गुजरातमध्ये संस्था 100 वर्ष जुनी झाली आणि त्याच्या कार्यक्रमासाठी अमित भाई गृहमंत्री साक्षात तिकडे तुमच्या कार्यक्रमाला, महाराष्ट्र समाजाच्या कार्यक्रमाला अमित भाई आले होते. म्हटलं हो, अमित भाई महाराष्ट्र समाजाच्या कार्यक्रमाला आले होते, कारण की त्याला 100 वर्ष पूर्ण झाली. त्याला हे महत्त्व कळलं की 100 वर्ष एका संस्थेला पूर्ण करणं म्हणजे काय काय व्यवस्था असते याची जाणीव त्याला झाली आणि म्हणून तो 100 वर्षाच्या कार्यक्रमाला आला. आज आपण जे एकत्र झालो त्याच्यात मुद्दा असा आहे, इलेक्शन 7 तारखेला येतं आहे, बाकीचे लोक बोलतील, पण आज हे जे दृश्य आहे हे भावनाबेन किंवा अमित Thakur जेव्हा बघतील तेव्हा स्वाभाविक रूपे ते म्हणतील ना हो, महाराष्ट्र समाज नी शक्ती छे. कारण की आपण करतो ते आपण दाखवत नाही. आपण दाखवतो का कधी? आता गरज आहे की नाही दाखवायची? दाखवायची अत्यंत गरज आहे. कारण की तुम्ही दाखवल्याशिवाय, तुम्ही तुमचं शक्ती प्रदर्शन केल्याशिवाय कोणत्याही पॉलिटिकल पार्टीला किंवा कोणत्याही व्यक्तीला हे कळत नाही. कारण की उद्या उठून तुमच्याबरोबर काही घटित अघटित झालं तर समोरच्या माणसाला एक धास्ती असते की हा समाज मोठा आहे, हा समाज एकत्रित आहे आणि आपल्याला त्याचा प्रॉब्लेम होऊ शकतो. त्यामुळे it is a deterrent. एकत्र असणं हे समोरच्या माणसासाठी एक डिटरंट आहे की नाही बाबा, यांच्या मार्गाला जाऊ नये. हे महाराष्ट्राच्या बाहेर जरी असले तरी तेवढेच ताकदवर इथे पण आहेत. म्हणून आज आपण जो हा प्रयत्न केला, हा प्रयत्न याच्यासाठीच केला. त्यानंतर जसं किरणभाई सांगतील की आपण जो महाराष्ट्र बिझनेस ग्रुप सुरू केला आहे, विचार असा आहे की महाराष्ट्राच्या जे मराठी भाषी मुलं आहेत, शिक्षणात पैसे नसतात, उद्योगासाठी पैसे नसतात, ह्याचीसुद्धा व्यवस्था करता यावी यासाठी सुद्धा आम्ही अहमदाबादमध्ये 5 लाख मराठी राहतात अहमदाबाद आणि गांधीनगर म्हणून. किती? 5 लाख. त्या 5 लाखपैकी 50,000 जरी 10% जरी, म्हणजे आमच्याकडे लिस्ट आहे ते 8-10 हजार लोकांचा जे बिझनेस करतात, नोकरी करणारे ज्यांना 5 लाख 10 लाख पगार आहेत ते सगळे वेगळे. त्या 50,000 लोकांनी 10,000 रुपये जरी दिले ना तर 5 कोटी रुपये वर्षाला होतात. ती रक्कम मोठी रक्कम आहे जी आपल्याला समाजासाठी, आपल्या समाजासाठी खर्च करता येईल. त्यामुळे पुन्हा तुमचं मी मनापूर्वक तुमचं अभिनंदन करतो. खरंच तुमचा आभार की तुम्ही इथे सगळे एवढ्या संख्येने आलात आणि आल्यामुळे काय झालं की आम्हाला जे दृश्य दाखवायचं होतं की बाबा तुम्ही आम्हाला अंडर एस्टिमेट करू नका,
Kedar भाऊ कुठे आहे? अरे त्या उमाताईंच्या मिस्टरांना टॅच करा ना बसायला.
आम्ही येत नाही, आम्ही एकत्र येत नाही, आम्ही जात.